नमस्कार मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक 50 हा पाहणार आहोत. आहाकटा त्यांचे करीती पितर, वंशी दुराचार पुत्र झाला. गळेची ना गर्भ नव्हेची का वांज, माता तयाची लाज लावा पापी. परपिडी परद्वारी सावधान, सादरची मन अभाग्याचे. न मिळता निंदा चहाडी उपवास, संग्रहावे दोष सकळही. परोपकार पुण्य त्या वावडे, विषयाचे ते किडे दुग्धी मरे. तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या. माणूस चांगला असायला किती लागतं? थोडं दयाळू मन, थोडं संयम, थोडी करुणा. पण काही लोक असतात ज्यांच्याकडे हेही गुण नसतात. तुकाराम महाराज अशा दुष्ट, निर्दयी आणि कठोर मनाच्या माणसाचं वर्णन या अभंगामध्ये केलेलं आहे. चला आपण ओळी ओळीने अर्थ पाहू. आहाकटा त्यांचे करीती पितर, वंशी दुराचार पुत्र झाला. तुकाराम महाराज म्हणतात, दुष्ट मनुष्याची पाप एवढी भयंकर असतात की त्यांचे पूर्वज सुद्धा त्यांना श्राप देतात. ज्या वंशात असा पुत्र जन्माला येतो तो वंशही बदनाम होतो. म्हणजेच कर्माने माणूस इतका खाली गेला की त्यांचं अस्तित्वच वाईटपणाचं प्रतीक बनतं. गळेची ना गर्भ नव्हेची का वांज, माता तयाची लाज लावा पापी. म्हणजे असा माणूस जन्माला आला ही एक लाजीरवाणी गोष्ट आहे. अशा आई अशा पाप्याला जन्म देऊनच लाजते. वाईट जन्मानं नाही तर वाईट कर्मानं माणूस पापी होतं. परपिडे परद्वारी सावधान, सादरची मन अभाग्याचे. महाराज म्हणतात, दुष्ट माणूस दुसऱ्याला त्रास देण्यासाठीच नेहमी सावध असतो. इतरांना दुखवण्यासाठी, फसवण्यासाठी आणि खाली खेचण्यासाठी त्याचं संपूर्ण मन सतत तयार असतं. हे अभागी मन त्याचा आनंद इतरांना मारण्यातच आणि दुखावण्यातच असतो. न मिळता निंदा चहाडी उपवास, संग्रहावे दोष सकळही. इथे तुकाराम महाराज सांगतात, हा माणूस निंदा केली नाही की उपाशी असल्यासारखंच अवस्थेत होतो. जणू निंदा हीच त्याची भूक. दोष बोलणं, चूक शोधणं, बदनामी करणं हीच त्याची जेवणाची थाली. असा माणूस चांगुलपणा जमा करत नाही तर दोष जमा करतो. परोपकार पुण्य त्या वावडे, विषयाचे ते किडे दुग्धी मरे.
महाराज म्हणतात, अशा पापी माणसाला परोपकार म्हणजे शत्रू वाटतो. जसे विषयाची किडी दुधात टाकली तर मरते, तसाच हा दुष्ट माणूस दयाळूपणा, प्रेम, उपकार या चांगुलपणात टिकूच शकत नाही, कारण चांगुलपणा त्याच्या स्वभावातच नसतो. तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या. तुकाराम महाराजांचा अंतिम निर्णय, असा माणूस म्हणजे विटाळाचीच मूर्ती. दया नाही, क्षमा नाही, शांतता नाही आणि चांगुलपणाची एकही झलक नाही. असा मनुष्य समाजाला, नात्यांना आणि स्वतःलाच फक्त दूषण देतो. या अभंगात तुकाराम महाराज आपल्याला एक आरसा दाखवतात. आपण कोणाकडे जास्त जातो, चांगुलपणाकडे की कटुतेकडे, उपकाराकडे की बदनामीकडे? बोलून दाखवतो की शांत करून जोडतो? तुकाराम महाराजांचा संदेश स्पष्ट आहे. वाईटपणात जगणं म्हणजे स्वतःच्याच जीवाला विटाळात करणं आणि चांगुलपणा म्हणजे आईपण, करुणा, प्रेम, शांती, क्षमा यांना मान देणं. दुष्टपणा शिकायला काहीच लागत नाही, पण चांगला माणूस व्हायला थोडं मन मोठं करावं लागतं. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.